मी नंदकुमार पुंडलिक भंडारे, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक, पोलीस ठाणे सातारा, छत्रपती SAMBHAJINAGAR. आम्ही पथकासह सातारा हद्दीमध्ये पेट्रोलिंग करीत असताना, सातारा गावात येथे असताना पोलीस निरीक्षक श्री संग्राम ताटे साहेब यांना गोपनीय माहिती मिळाली की सातारा गावामध्ये राहणारा विनोद खाजेकर याच्याकडे तलवारी आहेत अशी माहिती मिळाली. तसेच त्या संदर्भाने एक Social मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाला होता, म्हणून आम्ही सदर ठिकाणी जाऊन खात्री करून जप्ती पंचनामा केला व छापा टाकला. तर छापा टाकल्यामध्ये विनोद खाजेकर याच्या घरी 3 तलवारी मिळून आल्या. त्या 3 तलवारी आम्ही जप्त करून विनोद खाजेकर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आले आहे. आर्म्याच्या भारतीय हत्यार कायदा त्या संदर्भात पण गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
त्यावर अगोदर काही गुन्हे दाखल आहेत?
खाजेकर मिळाल्यानंतर त्याची चौकशी करून अधिक तपास करीत आहोत.